होय, कोण होणार आपल्या कन्नड तालुक्याचा आमदार? मंडळी, गेल्या 20 तारखेला आपल्या कन्नड तालुक्याचं विधानसभेचं मतदान म्हणजे मत झालेलं आहे आणि आज 23 तारीख आहे आणि आज रिझल्ट आहे विधानसभेचा. आज कोण होणार आपल्या कन्नड तालुक्याचा आमदार, म्हणून मी आज काही स्क्रीन रेकॉर्डिंग केलेली आहे मंडळी, आपल्यासमोर मी शेअर करणार आहेत. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला लगेच आपल्या स्क्रीन रेकॉर्डिंगवरती जाऊया आणि पाहूयात आता कोण आघाडीवर आहेत आणि कोण पिछाडीवर आहेत. मी स्क्रीन रेकॉर्डिंग चालू केलेली आहे मंडळी. कोणते उमेदवार आघाडीवर आहेत आणि कोणते उमेदवार पिछाडीवर आहेत, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मंडळी. लाईव्ह रिपोर्ट आहे, ग्राउंड लेवलची रिपोर्ट आहे मंडळी. चला तर व्हिडिओला वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. मंडळी, गुगलवरती जायचं आणि सर्च करायचं. बघा, मी आता गुगलवर चाललो आहे. बघा, आता मी हे ग्राउंड लेवलची रिपोर्ट दाखवतोय. हे बघा, हे इलेक्शन नाव टाकलेलं आहे. बघा, इलेक्शन नाव टाकलं की लगेच सर्च मारायचं. बघा, हे आता हे इलेक्शन नाव टाकून सर्च मारलं आहे आपण, तर लगेच इथं खाली जे दिलेलं आहे बघा, वोटर जे दिलेलं आहे ना, वोटरला क्लिक करायचं आहे. वोटरला आपण क्लिक केल्या केल्या हे असं ओपन होतं आहे. बघा मंडळी, तुम्ही पाहू शकता. आता हे ओपन झाल्यावर असं खाली जायचं आहे आणि मग हे बघा, इथं खाली आम चुनाव 2024 जे दिसतंय का, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. आता आपल्याला करंट जे रिपोर्ट पाहायचे आहे बघा, ते आपल्याला जे चालू रिपोर्ट आहे ते पाहायचे ना, तर आपल्याला हे करावं लागेल मंडळी. आता हे आपलं जे खाली जे लिंक दिलेली त्याला क्लिक करून मग नंतर हे बघा, हे दिसतंय का, राज्य का चुनाव कार्यक्रम हे दिसतंय का? याच्यामधून कोणतेही निवडून घ्यायचं, कारण आपल्या याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचं हे दाखवत नाही, तर आपल्याला आंध्र प्रदेश निवडून घेऊ आपण. आता आंध्र प्रदेश निवडल्याच्या नंतर बघा, हे असं ओपन झालेलं आहे बघा. आता सध्याचे जे चुनाव चालू आहे, म्हणजे आता झारखंडमध्ये आणि आपल्या इथं बघा, हे पाहू शकता खाली आपल्या महाराष्ट्रामध्ये चुनाव चालू आहे बघा, म्हणजे आपले मतदान चालू आहे बघा आता सध्या. त्यामुळे आता हे विवरण जे दिसतंय ना, विवरणवर क्लिक करायचं आहे बघा. आता हे सर्व मी गुगलवरूनच केलेलं आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही. आता हे बघा आलेलं आहे, भाजपाला आपले 127 आणि SHS 56 आणि हे बघा, हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिसते बघा 38, 18, काँग्रेसमध्ये 17. हे बघा, सर्व पार्टीचे समजा हे इथं हे दिसतंय बघा. आता हे आपल्याला सीटं वगैरे आलेले ते दिसतंय बघा. आणि असं आपण जर खाली जर गेलो तर बघा, आपलं हे महाराष्ट्राचं आपल्याला हे बघा मॅप येत आहे बघा. आता निर्वाचन क्षेत्र चुने याला क्लिक करायचं आणि याच्यामध्ये आपलं कन्नड 105 मतदारसंघ हे निवडायचं असतं मंडळी. हे पाहू शकता, आता आपलं आपण चाललो आहे बघा कन्नड 105 मतदारसंघ.
हे मी सर्व गुगलवरून आता तुम्हाला दाखवतोय बघा. आणि गुगलवरून मी हे बघा, आता कन्नड 105 मतदारसंघ आलेला आहे, याला क्लिक करायचं बघा. हे आता लगेच कोण आघाडीवर आहेत आणि कोण पिछाडीवर आहेत ते दिसतंय बघा. आता रंजनाताई म्हणजे संजनाताई हर्षवर्धन जाधव शिवसेना हे शिंदे गटाचे आहेत बघा, ते त्यांना मतदान आता सध्याचे बघा, आता हे राऊंड 11 चालू आहेत. टोटल राऊंड 27 राहणार आहेत आणि 11 राऊंड चालू आहेत आणि त्यांना मतदान आहे बघा 34,910 मतदान आहेत आणि ते 10,211 मतांनी आघाडीवर आहेत. आणि त्यांच्याच पाठोपाठ त्यांचे जे समजा त्यांचे जे पतिदेव आहेत हर्षवर्धन रायभान जाधव, ते स्वतंत्र म्हणजे अपक्ष आहेत म्हणजे हे पाहू शकता तुम्ही. त्यांना पण 24,699 मतं आहेत. 10,211 मतांनी ते पिछाडीवर आहेत. आणि आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार उदयसिंग सरदारसिंग राजपूत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे ते उमेदवार आहेत. तर त्यांना पाहू शकता तुम्ही 20,188 मते आहेत आणि 14,722 मतांनी ते पिछाडीवर आहेत. मंडळी, हे पाहू शकता तुम्ही, आता हे ग्राउंड लेवलचे आणि लाईव्ह रिपोर्ट आहेत. आणि उद्योगपती मनोज केशवराव पवार हे स्वतंत्र म्हणजे अपक्ष आहेत, यांचे मतं 5,100 म्हणजे 5,100 आणि ते 29,810 मतांनी पिछाडीवर आहेत. अयास मकबूल शाह वंचित बहुजन आघाडी 2,581 मते आहेत ते आणि 32,329 मतांनी पिछाडीवर आहेत. आणि लखन चव्हाण 1,786 मते आहेत, त्यांना 33,124 मतांनी पिछाडीवर आहेत. त्यांचे पक्ष आहेत बघा महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि हे खाली पाहू शकता मंडळी तुम्ही, हे आहेत ज्यांनी ज्यांनी आपलं आमदारसाठी फॉर्म भरलेलं होतं त्यांचे हे खालचे जे आहेत बघा, यांचं खूपच यांना कमी मतदान आहेत. आणि सध्या तर टॉप म्हणजे सर्वात वरती चालू आहेत आपले रंजनाताई शिवसेना म्हणजेच शिंदे गटाचे, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, हे आघाडीवर आहेत. आणि 2 नंबरला आहेत हर्षवर्धन रायभान जाधव, स्वतंत्र म्हणजे अपक्ष उमेदवार आहेत. मंडळी, खूप चांगलं या नवरा बायकोमध्ये लढत चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मंडळी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आपल्याला हे लाईव्ह आणि जे आता सध्याचे करंटमध्ये आलं, आज 23 तारीख आहेत आणि आपल्या कन्नड आपल्या महाराष्ट्राचे आता निकाल आहेत मंडळी आता विधानसभेचं, हे मी आपल्याला लाईव्ह दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता.
सध्या 11वा राऊंड चालू आहे आणि खूप राऊंड बाकी आहेत अजून. मला वाटते की अजून 16 राऊंड बाकी आहेत. आता पाहूया आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार कोण होतात आणि आपल्या कन्नड तालुक्याचे कसे विकास करतात. मंडळी, आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा.